अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. प्रॉब्लेम कोणताही असो, पण दत्तगुरूंची ही काही 5 तत्वे आहेत जे तुम्हाला नक्कीच वाचवतील. तर मित्रांनो, जीवन म्हणजे काय आहे हो? तर जीवन म्हणजे समस्यांची मालिका आहे. प्रत्येकजण काही ना काही अडचणींना सामोरं जात असतो. काहींना पैशांची समस्या असते, काहींना आरोग्याची, काहींना नातेसंबंधातील तणाव असतो, तर काहींना मानसिक शांततेचा अभाव असतो. पण या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि प्रत्येक समस्यावर तोडगा काही ना काहीतरी असतोच. तर दत्तगुरूंच्या शिकवणीमध्ये अशी काही तत्त्वे आहेत जे कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवतात, वाचवतात आणि पुढे जाण्यासाठी मदत करतात. तर या व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री दत्तगुरूंच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती आणि समाधान प्राप्त होवो. आपले दत्तगुरू हे त्रिगुणात्मक आहेत. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही शक्तींचे स्वरूप आहेत. त्यामुळे त्यांच्या शिकवणीमध्ये सृष्टीचं संपूर्ण गूढ सामावलेलं आहे. त्यांची तत्त्वे केवळ आध्यात्मिक जगासाठीच नाहीत, तर ती तत्त्वे जीवनातील कोणत्याही समस्येवर प्रभावी उपाय म्हणून काम करतात. कदाचित तुम्ही असा विचार करत असाल की खरंच माझा जॉब प्रॉब्लेम, रिलेशनशिप प्रॉब्लेम किंवा मानसिक तणावासाठीही दत्तगुरूंच्या शिकवणीचा काही फायदा होईल का? तर त्याचं उत्तर आहे होय, आणि तो अगदी सहज मिळेल. फक्त तुम्हाला समजून घ्यावं लागेल आणि ते स्वीकारावं लागेल. तर दत्तगुरूंच्या शिकवणीतलं पहिलं तत्त्व आहे धीर धरा आणि प्रतीक्षा करा, म्हणजेच पेशन्स. जर तुमच्या आयुष्यात कितीही मोठी संकट आलं, कितीही मोठं, तरी प्रतीक्षा करा, धीर सोडू नका. दत्तगुरूंची कृपा नेहमी योग्य वेळीच प्रकट होते. जर तुमची चांगली वेळ आली तर तुमचं चांगलं होण्यासाठी एक सेकंदही नाही लागत. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा तुमची परीक्षा घेतली जात असते, तुमच्या सहनशक्तीची, श्रद्धेची आणि मनाच्या स्थैर्याची. अशा वेळी जर तुम्ही गोंधळलात, घाबरलात किंवा चुकीचे निर्णय घेतले तर परिस्थिती अधिकच बिघडू शकते. पण जर तुम्ही शांत राहिलात, संयम ठेवलात तर परिस्थिती आपोआप तुमच्या बाजूने झुकू लागते.
उदाहरणार्थ, श्रीपाद श्रीवल्लभांच्या कथा सांगतात की अनेक भक्त संकटात अडकले होते, पण त्यांनी धीर सोडला नाही. शेवटी दत्तगुरूंनी त्यांच्या जीवनातील समस्याच नष्ट करून टाकल्या. दुसरं तत्व आहे, संकट काळात दत्तगुरू नावाचा आधार घ्या. या नावातच शक्ती आहे. तुमच्या मनात असणारी नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि समस्यांना सामोरे जाण्यासाठी दत्तगुरूंच्या नावाचा जप हा सर्वोत्तम उपाय आहे. कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपली परिस्थिती फारच बिकट झाली आहे, सगळीकडून मार्ग बंद झाले आहेत आणि अशा वेळी भक्तांनी फक्त श्री गुरुदेव दत्त हा नाम जप केल्यावर त्यांच्या समस्यांचे निराकरण नक्कीच होते. तर ही साधना फार मोठी नाही आहे किंवा याला तुमचा जास्त वेळही नाही लागत. फक्त 5 मिनटं शांत बसून श्री गुरुदेव दत्त या नामाचा जप करा. काही दिवसांनी तुम्ही स्वतः अनुभवाल की तुमचं मन शांत होत आहे आणि समस्या या आपोआप सुटत आहेत, मार्ग मिळत आहेत. तिसरं तत्व आहे प्रारब्धाचा स्वीकार आणि कर्मात सुधारणा करा. म्हणजेच तुमच्या जीवनात जे काही होत आहे ते तुमच्या पूर्वसंचित कर्मामुळे आहे आणि हे अत्यंत महत्त्वाचं तत्व आहे. आणि या सगळ्याचा उल्लेख हा भगवद्गीता आणि गरुड पुराण या पुस्तकामध्येही दिला आहे आणि त्या गोष्टीचा संदर्भ घेऊन मी या कर्माविषयी तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे हे खूप अत्यंत महत्त्वाचं असं तत्व आहे. तुम्ही ज्या परिस्थितीत असाल किंवा आहात ती पूर्णतः तुमच्या कर्मांमुळे सुद्धा असू शकते. जर परिस्थिती चांगली असेल तर ती तुमच्या पूर्वीच्या सत्कर्मामुळे आहे असं समजा, आणि जर परिस्थिती कठीण असेल तर ती पूर्वीच्या चुका सुधारण्यासाठी मिळालेली एक संधी आहे असं तुम्ही समजू शकता. दत्तगुरू तुम्हाला सतत प्रोत्साहित करतात की प्रारब्धाचा स्वीकार करा आणि तुम्ही तुमच्या कर्मांमुळे सुधारणा करा. आता चुकीच्या सवयी तुमच्या तुम्ही टाळल्या पाहिजेत, योग्य आचरण तुम्ही ठेवलं पाहिजे, चांगली कर्मे केले पाहिजेत. जर तुम्ही आज कर्म चांगलं ठेवलं तर तुमचा येणारा उद्याचा काळ हा नक्कीच चांगला होऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा, आजची कर्म ही उद्याचं चांगलं भविष्य घडवू शकतात. जर समजा तुम्ही एखाद्या नात्यात सतत अडचणींना सामोरे जात असाल तर स्वतःला विचारा की मी माझ्या कर्मामध्ये किंवा माझ्या आचरणात काही सुधारणा करू शकतो का, आणि त्यानुसार तुम्ही स्वतःमध्ये चेंजेस करा. तर चौथं तत्व आहे, संकट आलं की पळू नका, त्याला सामोरे जा. अनेक लोक काय करतात की संकट टाळण्याचा प्रयत्न करतात, त्यापासून पळतात, पण त्यासाठी पळणे हा एक मार्ग नाही आहे. संकट हे टाळण्यासाठी नाही तर त्याचा सामना करण्यासाठी असतं.
पाचवं तत्व आहे पूर्ण समर्पण आणि विश्वास ठेवा. दत्तगुरूंचे हे अंतिम तत्व आहे, जे म्हणजे समर्पण. मी प्रयत्न करतोय पण सगळं काही माझ्या हातात नाही, आता मी पूर्णपणे दत्तगुरूंच्या चरणी समर्पित करतो असे आपल्या दत्तगुरूंना सांगा. आणि हा विचार तुमच्या मनात आला की समस्या या हळूहळू सुटायला चालू होतात. आता समर्पण म्हणजे काय, तर नकारात्मक विचारांना थारा न देणं म्हणजेच समर्पण. सतत चिंता करण्यापेक्षा, मनात गोंधळ ठेवण्यापेक्षा जे काही होईल ते दत्तगुरूंच्या इच्छेने होईल आणि ते माझ्या भल्यासाठीच असेल, हा विश्वास स्वतःमध्ये तुम्ही ठेवला पाहिजे. ही भावना मनात दृढ झाली की संकटं तुम्हाला गोंधळवून टाकत नाहीत. तुम्ही ठाम राहता आणि दत्तगुरूंच्या कृपेने तुम्हाला मार्ग नक्कीच सापडतो. आता या व्हिडिओचा निष्कर्ष हा आहे की ही तत्वच फक्त ऐकण्यासाठी नाहीत, तर तुम्हाला अनुभवण्यासाठी सुद्धा आहेत. आणि ही 5 तत्व तुम्ही फक्त वाचली, समजून घेतली तर उपयोग नाही, तर तुम्हाला ती आपल्या जीवनात आणावी लागतील. संकट आलं की धीर धरा आणि प्रतीक्षा करा. दत्तगुरूंच्या नावाचा जप करा, त्यांच्याकडे मदतीसाठी साकड घाला. आपले कर्म सुधारण्याचा प्रयत्न करा. जुन्या चुका सुधारण्यासाठी वर्तमानाला संधी म्हणून बघा. संकटाकडे पाठ फिरवू नका, त्याला सामोरे जा. पूर्ण विश्वास ठेवा की दत्तगुरू तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. सर्व काही त्यांच्यावर सोपवा. अशी ही दत्तगुरूंची आपल्या 5 तत्व प्रत्येक समस्येतून तुम्हाला वाचवू शकतात. दत्तगुरू तुमच्यासोबत आहेत, तुम्हीही त्यांच्यासोबत राहा. श्री गुरुदेव दत्त.